Action.
माऊली वर हात करा, सगळ्यांचे वर पाहिजेत माऊली, सगळ्यांचे वर. आता गाभाऱ्यापर्यंत टाळ्यांचा आवाज गेला पाहिजे माऊली, गाभाऱ्यापर्यंत. बोला पुंडलिक देव हरी विठ्ठल, पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर माऊली की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. वर हात, वर हात सगळ्यांचे.
आणि बघू काय म्हणायचं, पाय दुखायला लागलं. हा, काय नाही निवांत बसला.
हा, उसाला पाणी दिलं तर आता लाईट गेली, म्हणलं आता बसाव थोडा वेळ.
बर बर, इकडं ते पोपट्या आलता फिलता काय?
पण वारी कशी झाली तात्या?
वारी एकदम चांगली झाली हो.
बर.
मग काय भानगड झाली या की पोपट्या निमित्तनच गेला चुकून कुठं.
हा, पण तुम्ही तिघा गेलता की वारीला?
अहो काय झालं, तात्या तिकडे हुडकतोय, मी तर हुडकून बाबा पाय दुखायला लागलं.
बर. हा,
मला वाटलं तुमच्याकडे इथं आला फेलाय काय म्हणून त्याला बघाय मी आलतो.
इथं तर अजून आला नाही पोपट्या.
बर, आला नाही काय?
हा हा,
बर, आता काय केलंय मग जिमनीत तुम्ही आता?
ठीक आहे. उसा पडा माळवं लावलंय, ते आता लाईट गेल्यामुळे थांबले, बसले जरा वेळ.
हां बर, असं कर बर असं करा, एखाद टायमाला तर देवाला ये जाऊ वारीला.
लाईटीचा काय भरोसाच नसतो ना. सावतामाळासारखा करायचा, कांदा मुळा भाजी अवघे विटाई माझी.
हां, अरे वा वा, लय चांगलं आहे मग तुमचं.
हा,
बर बर, जेवण वगैरे झालं का नाही मग?
ठीक आहे, आता जायचं.
हां बर, अहो ते बी खरं आहे तुमचं, तुम्ही म्हणता ते बी काय चुकीचं नाही.
आंबाबाई वाट बघत बसली असेल तिकडं मग. हा. हम्म.
बरं असं करतो आता, काय केलं आपण तिघ जण जर हुडकायला लागलो तर ते कुठं गावल, मग तुम्हाला सवड कधी आहे?
हा. हा, बर. या आता हे लाईट काय भरोसा नाही, लाईट केव्हा येईल तेव्हा येईल, पण संसारा गाडा वाढावा लागतो तात्या.
बर, हां नाही बरोबर आहे, ती तर सगळ्यालाच लावलाय परमेश्वरानं, सगळ्यालाच ते दिलंय.
हा, सगळ्यालाच लाव. हा, बरोबर आहे.
तर काय करू मी, काय करतो आता, त्या पोपट्याला मला हुडकायचंय काय, त्या वारीतनं माझी त्याची काय गाठ नाही, तर आम्हाला काय कर तात्या तिकडनं हुडकते, आता मी बघतो त्याला.
हा. हम्म. बर. हा. बर. बर,
तर तुम्ही आला असता तर बरं झालं असतं.
आलो असतो, पण ही लाईट केव्हा येईल काय सांगता येत नाही ना.
हं बर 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 बर, चालतंय या.
येतो की मग. हा हा.
हां चालतंय, धन्यवाद. चालतंय चालतंय.
हम्म.
असंच आमचं गाव सुखात समाधानात राहू दे. गावात पाऊस पाणी सगळं चांगलं पडू दे. गावातल्या लोकांना सुखी समाधानी ठेवू, शेतकऱ्यांना सुखी ठेवू, बाकी सर्वांची इच्छा पूर्ण कर देवा आणि गावातल्या लोकांना सुख समाधान शांती राहू दे. आ, त्याप्रमाणे माझ्या मुलाला गणे पोपट्याला जरा डोक्यात त्याचा फाईट आहे काहीतरी, तर तेच त्याला डोक्यातनं विचार काढून त्याला सत्मार्गाला लाव, एवढीच तुझ्या चरणी विनम्र विनंती आहे देवा. तू ऐका देवा. असं करू आता जाऊ आणि गावात जाऊन बघू पोपट्या कुठे गाव.
हा. बर. बर, मी गिरणीकडे बी जाऊन आलो, बघून आलो, गिरणीत बी नाही नव्हता.
बर, नव्हतं काय आणि आता कुठं काय ना कुठं त्याला
काय आता तीच सरपंचाकडे तर जावं लागलो, तिथं बी तर गेला बिला असला तर.
बघू आता काय करू, गावात जाऊ एक दोन चक्र मारल्याशिवाय माझं तर पहिले दुकानाला काय फिर चला जाऊ.
हा हा, चला तुमच्या जोडेल मी बी येतो. चला. काय लागलं हात पाय रे.
काय अहो काय मी तरुणपणात पहिल्या उड्या मारलेल्या, आता म्हातारपणात माझं दुखायला लागलं.
बर बर,
मग आता आता कुठे हुडकाय त्याला?
तर आता लाईट तर आली असेल बहुतेक, मळ्यात बिळ्यात आला असला तर काय सांगावं.
होय, मग असं करू आपण काय करू, आता गावात तर सगळं बघितलंय काय, आता काय करू तुझ्या मळ्यात जाऊ बघू, गावला तर गावला आणि ते टाक.
हा हा बरं बरं बर, हा दे टाक. घुसलं घुसलं घुसलं.
काय घुसलं? कुठे घुसलं? मला तर काय दिसत नाही. कुठल्या बाजूला घुसलंय हो?
अरे उसात रे,
आपण काय घुसलंय?
ते हुडकायचं आहे ना आता.
हा चला मग बघू आपण काय करू, जाऊन उचतच हुडकूया.
हा हा चल मग. बापानं लुबाडा लुबाड रान घेतलं, त्यात ऊस लावला, ऊस गोड लागला म्हणून गाव सगळं ऊसच चोरून न्यायला लागलं.
बर बर बर,
हा
हे भवानी, कोण आहे का? हा हा तरी म्हणलं आमच्या संत्याच्या उसात कोण येतंय सारखं? हे बघ, तुला मी आता सांगतो, आता तू कोण का असना, मी काय गावात कोणाला सांगत नाही. आणि इथून पुढे या संत्याच्या उसात पुन्हा कधी येत नाही. बाय झाली भोपळ्यावानी, गडी झाला बॉम्ब लावणी. कुठली का तू गावातली असली रास? चल निघ बाहेर आता, आत्ताच्या आता निघायचं. आणि पुन्हा तुझं तर काळ तोंड इकडे करू नको, गाणे कोणाला सांगत नाही. चल लवकर निघ, चल हो बाहेर, नाही तर दगडानं तुला आता. हा पुन्हा आमच्या दगड आला त्या दोस्ताच्या. चल लग्न लवकर. हा निघ तिकडं. हाय चल तू हे इकडे आला का?
काय झालं ना?
आहे तर मला आता एक लपडं गावलं.
बर.
काय तू बायला का कुठली पिढा येऊन काय आपल्या उसात?
हा. बर.
तू बाय, मी त्याला आता हक्कली या. काय आता तू तिकडे गेला, मला इथं गावले की लपडं.
अरे मी तिकडे हुडका गेलतो ना. बर.
त्या मी काय म्हणतोय, आपल्या गावची लोकसंख्या का वाढती या?
हा. हा.
या गावाला घातलं मातीत, काय करायचं या गावाला घेऊन घेऊन आपल्याला?
बरोबर आहे की.
आपलं उसात सगळं वाटोळ व्हायला लागलं.
मग हम्म.
हा चल आता काय करू, पाटलाला जाऊन.
आमचा दोष लपडं करा गवत आहे का?
आता गावाला काय, तू गावा शेजारचा, दुसरं कुठं ऊसच नाही तर गिर.
हा, बरोबर आहे. नाही ते नाही ते.
आता गावाला काय रे, तुझा ऊस म्हणलं की येते ती या.
होय.
आता हे बघ, आता हे झाले, आता आपल्याला ध्यान राखावं लागेल.
हा. हा. ध्यान राखावं लागतंय.
आपल्या गावची लोकसंख्या का वाढती, मी पहिल्यापासून विचार करतो या.
बर.
काय ह्याच्या आईला ह्या गावाला काय काम धंदा आहे का नाही तुझ्या ऊसाशिवाय?
हा. बघ की.
हा आता काय करू, ही सगळी लपडे आपण पाटलाच्या.
हा.